तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही एका मोठ्या इंटरेस्टिंग ट्विस्टवर आता आलेली आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय ही सायली म्हणत असते त्यांची मुलीची निवड चुकली आहे चैतन्य सरांची, पण त्यांना जोडीदाराची जर गरज असेल तर काय हरकत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो हे बघा, माझं ऑब्जेक्शन त्याच्या प्रेमावर नाहीच आहे, पण त्याने साक्षी शिखरेवर प्रेम केलं ना, ह्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. तो माझ्याशी खोटं बोलत राहिला, त्याने माझा ट्रस्ट ब्रेक केला ना, हा माझा इश्यू आहे. सायली म्हणत असते तुम्ही हे सगळं शांतपणे त्यांच्याशी का बोलत नाहीये, न भांडता न ओरडता समजून सांगा ना त्यांना, स्वतः स्वतःचं दुःख का कुरवाळताय, नाण्याची दुसरी बाजू समजून घ्यायचा प्रयत्न करा ना सर, ह्यातून काहीतरी मार्ग काढावा लागेल ना सर. आत्ता फक्त तुम्ही दुखावला गेलाय चैतन्य सरांमुळे, पण त्यामुळे तुम्ही तुम्ही सगळ्यांना दुखवताय, तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांचाही विचार करा, सगळेच जण तुम्हाला यातून काढायचा प्रयत्न करताय ना. अर्जुन म्हणतो हो मला कळतंय सगळे माझ्यासाठी किती एफर्ट्स घेतायत आणि तुम्ही सुद्धा तेच करताय ना मिसेस सायली. सायली म्हणते अरे वा, म्हणजे मी तर करणारच, आपण मित्र आहोत ना, फ्रेंड्स म्हणूनवाले. सर मी तुमची कॉन्ट्रॅक्टपुरती बायको असले ना तरी तुमची मित्र मात्र नक्कीच चांगली होऊ शकते मी, आणि तुम्ही पण मला तुमची खरी मित्र समजत असाल तर मिळवा हात मित्र म्हणून. आता अर्जुन तिला शेक हँड करतो आणि दोघंही जण मग ते मारामारी का काय तो चहा ते पित बसतात. अर्जुनचं टेन्शन बऱ्याच अंशी सायलीने कमी केलंय, त्याचा दुःखाचा भारही कमी केलाय असं दिसतंय. आता प्रेक्षकांनो, वाईटातून काहीतरी चांगलं होतं म्हणतात ना, असं काहीतरी चांगलं होईल आता असं मला वाटतंय. आता हा महिपत नुसती गाडी वाजवत असतो गाडीवर बसून. नागराज म्हणतो काय महिपत, अरे काय चाललंय, वाजवतोय काय तू, काय बोलत पण नाहीये काही, काय करतोय तू. मग आता अण्णा त्याला दाखवतोय की तो वाजवतोय. नागराज म्हणतो हां वाजवतोय, मग पुढे काय, वाजवणार आहेस का तू कोणाची तरी? अरे कोणाची वाजवणार आहेस बाबा? अण्णा तालासुरात म्हणत असतो कळणार, लवकर कळणार. आता एक माणूस येतोय समोरून हेल्मेट घालून, जॅकेट घालून, आणि आता अण्णा म्हणतो आला आला तो आला, असं काहीतरी बडबडतोय. आता त्या माणसाने अण्णाजवळ अंमली पदार्थांचे पॅकेट दिले. अण्णा ते चेक करतो आणि म्हणतो काय रे, शंभर टक्के खरं सोनं आहे ना? तर हा माणूस म्हणतो हो अगदी सौ टक्का. आणि आता निघ म्हणतोय अण्णा त्याला, तो माणूस निघून जातो. मग महिपत नागराजला म्हणतो चला नागराज शेठ, आता खरी मजा येणार आहे. आणि अण्णा गाडीत बसून निघून जातो. तर प्रेक्षकांनो, अण्णा हे जे काही ओव्हर कॉन्फिडंटली करतोय ना तो नक्कीच फसणार यात. आता पुढे आपण पाहतोय अर्जुन सायली घरी आलेत. कल्पना ते आनंदाने समोर येतात, अरे आलात तुम्ही दोघं जण. पण आता त्यांना आठवतं की अर्जुन चिडलेला आहे म्हणून त्या माघारी फिरत असतात. मग अर्जुन आवाज देतो त्यांना आणि म्हणतो ए मम्मा थांब ना गं, मी ना आज घरीच ऑनलाईन मीटिंग करणार आहे, मला तुझ्या हातची कॉफी पाठवशील का? आणि मला ना खूप भूक लागली आहे गं, काहीतरी खायला पण पाठव तुझ्या हातचं. कल्पनाताई खुश होतात आणि म्हणतात हो अरे अर्जुन देते ना. अर्जुन मग कल्पनाताईंचा हात धरतो आणि म्हणतो सॉरी गं मम्मा, मी काल खूप चुकीचं वागलो ना तुझ्याशी. तू मला किती प्रेमाने जेवायला सांगत होतीस, स्वतःच्या हाताने घास भरवत होतीस आणि मी बघ ना कसं केलं, उगाच चिडलो गं तुझ्यावर. मी नेहमी असंच वागतो ना मम्मा, काही विचार न करता तुझ्यावर चिडतो, वाटतं.
ते बोलतो, तुला नेहमी मी गृहीत धरतो, मला असं वाटतं की नेहमी तू समजूनच घ्यावं, हे चुकीचं आहे, मला कळतंय ग. आणि तो पुन्हा सॉरी म्हणतो. कल्पनाताई म्हणतात, काय रे अर्जुन, सॉरी बिरी कशाला म्हणतोयस, तू स्वतःहून आज भूक लागली आहे म्हणालास ना, मला आता आणखीन काही नकोय. अरे मुलांनी पोटभर जेवलं ना की आईचं सुद्धा पोट भरतं. जा तू वर जा, मीटिंग कर, मी तुला काहीतरी खायला पाठवते. हं. अर्जुन त्यांना मिठी मारतो आणि म्हणतो, मम्मा तू किती फॅन्टॅस्टिक आहेस ग, आणि तुमच्यात काय हे टॅलेंट स्पेशल असतं का ग मम्मा? आता कल्पनाताई म्हणतात, हो बाबा असतं, आणि ते प्रत्येक आईत असतं. बरं लाडोबा जा आता मीटिंगला, मी काहीतरी खायला पाठवते वरती तुला. हं. तर अर्जुनमधला चिडचिडेपणा, राग हा सायलीने अशा पद्धतीने दूर केला आणि आता तो खुश झालाय. आता या कल्पनाताई सायलीच्या गालावरनं हात फिरवतात. आता सायली म्हणते, आई काहीही बोलू नका आता, तुम्ही ना काहीतरी खायला करा पटकन आणि मीही पटकन तुम्हाला कामात मदत करते, यांची मीटिंग सुरू आहे तोवर. तर आता कल्पनाताई म्हणतात, हो तू ना अर्जुनच्या आवडीचा नाश्ता बनव, मी कॉफी करते. आणि या दोघीही सासासुना तयार होतात कामाला. तर पुढे आपण पाहतोय हा अण्णा काहीच बोलत नसतो. नागराज शेवटी म्हणतो, काय चाललंय तुझं महिपत, एवढा का सस्पेन्स ठेवतोयस तू? अरे काहीतरी सांग ना बाबा डिटेल, नेमकं काय करणार आहेस, कोणाचा कार्यक्रम करणार आहेस तू? काहीतरी मोठा भारी प्लॅन करतोय एवढं सगळं कळतंय मला, म्हणजे तुझं हा नवीन प्लॅन कोणाला तरी महागात पडणार आहे हेही समजतंय, पण कोणाला? अण्णा म्हणतो, तुम्हाला फुकट तिकीट दिलंय बाल्कनीचं, फक्त पिक्चर बघायचा, लई मजा येणार आहे, सुपर हिट पिक्चर आहे. आता त्याने ना इन्स्पेक्टरला फोन लावलाय आणि आता सांगतोय की इन्स्पेक्टर तुम्हाला ना एक खबर द्यायची होती हो. अहो साहेब, पुढच्या दोन मिनिटात ना एक ट्रक चेक नाक्यावर येणार आहे, त्याच्यात औषधं नाही येतो, त्याच्यात अंमली पदार्थ पण आहे. त्या ट्रकचे मालक आहेत ना अन्नपूर्णा फार्मास्युटिकल्सचे प्रताप सुभेदार. आता हे ऐकून नागराज हादरलाय आणि आता अण्णा म्हणतो, हो हो मी एक समाजसेवक आहे, तुम्ही ना फक्त हे सगळी घाण दूर करावं आपल्या समाजातली, मी हे सगळं फक्त आपल्या समाजाच्या कल्याणाकरता करतो. हं बरं ठेवतो मी फोन, लवकरात लवकर तो ट्रक पकडा तुम्ही आता. आता असं बोलून त्याने फोन कट केलाय आणि सिम कार्ड काढून फेकून दिलंय. आता नागराज आणि अण्णा दोघेही मोठ्याने हसायला लागतात. आता ह्या सगळ्यांपासनं अनभिज्ञ म्हणजे काहीही माहीत नाहीये या बिचाऱ्या अर्जुनला आणि सुभेदार फॅमिलीला सुद्धा. अर्जुन एवढा इम्प्रेस झालाय सायलीवर की त्याने ठरवलंय काही झालं तरी आज सायलीला प्रपोज करायचंच. त्याने त्याची खोली एवढ्या सुंदर सजवली आहे आणि आता इथे त्यांनी ठरलं तर मग हे गाणं प्ले केलंय. अर्जुन आता एका चिठ्ठीवरती सायलीसाठी प्रेमपत्र लिहित असतो. काय लिहावं ते त्याला सुचत नसतं. सुरुवातीला तो लिहितो, मिस सायली तुम्ही माझ्या आयुष्यात गडबड घोटाळा म्हणून आलात आणि माझ्याच आयुष्यातले सगळे गडबड घोटाळे तुम्ही दूर केलेत. पण तू तो पुन्हा विचार करतो की असं लिहू का मी, मी माझीच बायको असणाऱ्या मुलीला प्रपोज करतोय, मग कसं हे लिहू, मी माती तर नाही खाते ना, म्हणून तो पुन्हा खोडतो आणि काहीतरी वेगळं लाईन लिहितो. आता ते त्याने काय लिहिलं आहे हे आपल्याला ऐकवलं नाही आहे, पण आता ते त्याने लिहिलं आहे खूप छान आणि तो ते न्याहाळतोय आणि खूप खुश असतो आणि एक्सायटेड असतो की तो सायलीला प्रपोज करणार आहे. त्याने आता गुलाबाचं फूल हातात घेतलं आहे आणि तयारीच करत असतो प्रपोज करायची. तेवढ्यात सायलीवर येते आणि म्हणते, सर अहो हे काय आहे सगळं? आता अर्जुन सायलीला बघतो आणि अचानक ब्लँक होऊन जातो, पण तरीसुद्धा तो त्याची हिंमत एकवटतो आणि म्हणतो, मिसेस सायली मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सायली अपेक्षेने त्याच्याकडे बघत असते, काय सांगायचं सर, एवढी तयारी तुम्ही का केली आहे? आता हा तिला सांगणार की मी तुमच्या आणि असं काहीतरी बोलतच असतो बिचारा थांबत थांबत. तेवढ्यात त्यांनी खालचा प्रसंग दाखवलाय. आता खाली यांच्या पोलीस आलेले आहेत. अस्मिता जोरात ओरडते, अगं मम्मा पोलीस आले आहेत. आता या अन्नपूर्णा आजी म्हणतात, पोल इन्स्पेक्टर तुम्ही इथे काय काम काढलं? आता ते इन्स्पेक्टर म्हणतात, माझं काम तुमच्याकडे नाही आहे. आता लगेच ही अस्मिता म्हणते, कोणाकडे असणार दुसरं काम, त्या सायलीकडे, नाहीतरी ती घरात आल्यापासनं पोलीस कोर्ट कचेऱ्यात चालूच आहेत आपल्या घरात. आता ह्या कल्पनाताई खूप जोरात ओरडतात, अस्मिता काय चाललंय तुझं? अगं वाटेल ते काय बोलत असतेस ग, कोणासमोर बोलतेस, काय बोलतेस ह्याचं भान ठेव ना जरा. आता वरती सायली आणि अर्जुनला आवाज येतो कल्पनाताईंचा, एवढ्या जोरात त्या ओरडतात. सायली म्हणते, बापरे आई एवढ्या जोरात का ओरडले असतील? अर्जुन पण घाबरतो आणि हे दोघंही जण खाली यायला निघालेत. आता हे या पूर्णाजी म्हणतात, कल्पना तिच्यावर काय ओरडतेस ग, तसंही या घरामध्ये पोलीस, खून खराबा, चोऱ्या माऱ्या सगळं त्या पोरीमुळेच आहे. पोलीस त्यामुळेच तर घरात येतात ना आपल्या. नक्कीच त्या सायलीने काहीतरी केलं असणार आहे. त्या सायलीचा आणि आमचा काही संबंध नाही आहे बरं का इन्स्पेक्टर, तुम्ही कुठल्याच गोष्टीला आम्हाला जबाबदार धरू नका. आता या इन्स्पेक्टरला त्या सांगतायत या पूर्णाजी आणि क कल्पनाताईला म्हणतात, या पोरीमुळे काय काय पाहावं लागणार आहे देवासच माहीत. पण आता एक अधिकारी समोर येतो आणि म्हणतो, ओ मॅडम कोणासमोर बोलताय, काय बोलताय, जरा भान ठेवून बोला की, आणि इतकं बोलण्याआधी जरा ऐकायला शिका, एवढा आवाज वाढवायची तुम्हाला गरज नाहीये. आता प्रतापराव चिडतात आणि म्हणतात, ओ इन्स्पेक्टर आमच्याच घरात येऊन या टोनमध्ये का बोलताय तुम्ही, कोण आहात कोण तुम्ही? आता तो माणूस सांगतो की मी नार्कोटिक्स डिपार्टमेंटमधून आलोय. आणि मग अर्जुन लगेच तो शब्द ऐकून खाली येतो आणि म्हणतो, काय तुम्ही इथे? अहो कशासाठी आलात तुम्ही इथे? मी अर्जुन सुभेदार आहे, ॲडव्होकेट आहे मी. आता लगेच हा माणूस म्हणतो, अच्छा तुम्ही वकील आहात तर, आणि तुमच्या घरात हे असले धंदे चालतात का? अर्जुन चिडतो आणि म्हणतो, माइंड your language, तुम्ही काय बोलताय हे कळतंय का तुम्हाला? आता तो माणूस म्हणतो, हो आम्हाला सगळं कळतंय ना, प्रताप सुभेदारांच्या घरी आलोय आम्ही, त्यांच्यासाठीच आलोय इथे. सगळेजण आश्चर्याने त्यांच्याकडे बघायला लागतात. प्रतापराव म्हणतात, मीच आहे प्रतापराव सुभेदार, काय चाललंय तुमचं? मग आता ते पोलीस म्हणतात, अन्नपूर्णा फार्मास्युटिकल्स तुमचंच आहे ना?
आता प्रतापराव म्हणतात, हो माझीच कंपनी आहे ती, काय झालंय? आता ह्या इन्स्पेक्टरांनी ट्रक दाखवलाय फोटोमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये आणि विचारताय हा तुमचाच ट्रक आहे का? तेव्हा प्रतापराव म्हणतात, हो आमच्याच कंपनीचा ट्रक आहे हा, याच ट्रकमधून आम्ही औषधांची ने आण करतो. काय झालं इन्स्पेक्टर, तुम्ही हे सगळं का विचारताय? मग आता अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांबा जरा, काय चाललंय तुमचं, हे असे प्रश्न का विचारताय तुम्ही, आम्हाला अधिकार आहे हे सगळं जाणून घेण्याचा. मग आता हा माणूस म्हणतो, ओ वकील साहेब, काही अधिकाराच्या गोष्टी करू नका, या सगळ्याचा चाराने पण उपयोग होणार नाहीये, इन्स्पेक्टर या प्रताप सुभेदारांना ताब्यात घ्या. अर्जुन आता चिडतो आणि म्हणतो, काय चाललंय तुमचं, कोणाच्याही घरात शिरता आणि वाटेल ते बोलता, तुम्हाला काय वाटलं आम्ही ऐकून घेऊ का तुमचं सगळं? मग आता तो माणूस म्हणतो, ऐकून तर तुम्हाला घ्यावंच लागेल सुभेदार साहेब, तुमच्या बापाने कांडच तसं केलंय. प्रतापराव म्हणतात, काय केलंय आम्ही? कल्पनाताई म्हणतात, काय बोलताय तुम्ही, हे एका प्रतिष्ठित माणसांचं घर आहे हे. तेव्हा हे म्हणतात, तुमची प्रतिष्ठा धुळीला मिळवली या माणसाने, याने ड्रग्सचा धंदा केलाय त्याच्या कंपनीमध्ये. आता हे ऐकल्यावर सगळेच ब्लॅक अँड व्हाईट होतात आणि हे इन्स्पेक्टर अटक करत असतात प्रतापरावांना. आणि मग अर्जुन म्हणतो, तुम्ही माझ्या वडिलांना अशी अटक करू शकत नाही. आता ते म्हणतात, तुम्ही कायद्याच्या आड येणार का आता? अर्जुन म्हणतो, कायदा हा दोषी माणसांना अटक करत असतो, माझ्या डॅडसारख्या निर्दोष माणसांना नाही. आता ते इन्स्पेक्टर काहीच ऐकत नाहीत अर्जुनचं आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. सुभेदारांची पूर्ण फॅमिली हादरून गेली आहे या घटनेमुळे. तर प्रेक्षकांनो, पुढे आपण बघतोय की खूपच रूडली प्रताप सुभेदारांना नेण्यात येते अटक करून. अर्जुनचं कोणी काहीही ऐकत नाहीये, तो वकील असून सुद्धा. तर आता पुढे खूप मोठा ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो. अण्णा कुठल्या पद्धतीने या सगळ्या प्रकरणाच्या समोर येईल हे पुढे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आता तरी त्यांनी कसले ना कसले धागेदोरे काढून या प्रियाचा आणि ह्या सगळ्या महिपतचा पडदा फाश केला पाहिजे, कारण आता एवढी रटाळ वाटतीये ना मालिका, खरंच जरा स्लो झाली आहे खूप. तर आता बघूयात पुढे काय काय होतंय. सायली आता अर्जुनला कशी मदत करते, चैतन्य मदत करेल का, सगळंच प्रश्न आहेत. आता एकेका प्रश्नाचे उत्तर आपल्याला पुढे मिळतीलच. आजचा रिव्ह्यू आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका हं. धन्यवाद.